याच प्रभागातल्या आणि याच पॅनलमधल्या महिला उमेदवारांशी देखील आपण संवाद साधतोय आणि त्यापैकीच एक असलेल्या सुरेखा कवडे या देखील आपल्यासोबत आहेत. तुमचंही खूप खूप स्वागत.
नमस्ते.
नमस्कार. तुम्ही देखील अनु तुम्हाला पण अनुभव आहे राजकारणाचा आणि अनेक विकास कामं जी आहेत ती तुमच्या कार्यकाळात झाली, पण या सगळ्यात एक मुद्दा गाजतोय तो म्हणजे ब्रिजचा मुद्दा. तुमच्या कार्यकाळात जो ब्रिज होता तो सँक्शन झाला, नंतर त्या ब्रिजचं काय झालं?
मी दोन हजार दोनला एकदा निवडणूक लढले आणि जिंकूनही आले. दोन हजार दोन ते त्याच्यानंतर दोन हजार बाराला मी महानगरपालिकेमध्ये निवडणूक जिंकून त्या ठिकाणी लोकांची सेवा करण्यासाठी मला लोकांनी निवडून दिलं. त्यावेळेस हा ब्रिजचा विषय सर्वत्र गाजत होता, कारण तिन्ही साईडनी घोरपडी गावला रेल्वे ट्रॅ गेट असल्यामुळे नागरिकांना त्या ठिकाणी वाहतुकीला सा सामोरे म्हणजे ट्रॅफिकला अतिशय एक एक तास नागरिक त्या गेटवरती उभे असायचे. आणि त्याचाच मुद्दा मी बीटी कवडे रोडचा ब्रिज झाला आणि तो ऐंशी फूट रोड बीटी कवडे रोडचा ब्रिज झाला आणि त्याच धर्तीवरती मी थोपटे चौकातला ब्रिज पण मुंढवा आणि पिंगळे वस्ती याला जोडणार, कनेक्ट होणारा तो ब्रिज करणार होते. कारण सोपानबागचा ब्रिज अतिशय सुंदर ब्रिज झाला आहे. त्या ठिकाणी दोन्ही एक गाडी जर बंद पडली तर दुसरी गाडी ती पास करून पुढे जाऊ शकते. परंतु आम्ही दोन हजार सतराच्या नंतर आम्ही नसल्यामुळे यांनी सर्व प्लॅन चुकवला आणि तो आज ब्रिज, एक जर गाडी त्या ब्रिजवरती बंद पडली तर दुसरी गाडी पुढे जाऊ शकत नाही, कारण ट्रॅफिक जाम होऊ शकतं. असं यांचं विजन, यांना विजनच नाही आहे, म्हणजे दूरदृष्टी जी म्हणतात तीच नाही आहे. कारण आपण जर कोणतीही कामं जर करायची म्हटलं तर आमच्या आमचे नेते पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं एक विजन आहे की आपण जर का कोणतंही काम करायचं म्हटलं तर एक पन्नास वर्ष पुढं दूरदृष्टी ठेवली पाहिजे की ती कामं जर झाली तर पन्नास वर्ष लोकांना, नागरिकांना तो त्रास सहन कर करावा लागला नाही पाहिजे. तर तेच आम्हाला आमच्या माइंडमध्ये आहे की जर आमचे नेते जर असं काम करत असेल तर आम्ही नगरसेवक म्हणून का होईना थोडंफार त्या पद्धतीने काम करायला हवं. आणि ते असताना सुद्धा मी दोनदा तीनदा बोनाला साहेब त्या ठिकाणी होते, त्यांनाही मी सूचना केल्या की साहेब सोपानबागचा जो ब्रिज झाला आहे त्या धर्तीवरती हा ब्रिज तुम्ही मुंढव्याला जोडणारा करा. परंतु त्यांनी त्यांनीही त्यावेळेस आपली सत्ता नसल्यामुळे त्यांनी ऐकलं नाही ना, तर तो ब्रिज परत काही कालांतराने पाडावे लागेल.
जेव्हा एक महिला उमेदवार समोर असतात तेव्हा त्यांच्याकडून काही अपेक्षा असतात, त्यापैकीच एक म्हणजे महिला सबलीकरण आणि महिला सक्षमीकरण. एक महिला म्हणून तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये ते कसं राबवणार?
मी खरं सांगायचं म्हटलं तर दोन हजार दोनला पहिल्यांदा ज- ज्यावेळेस निवडून गेले ना, त्यावेळेस आमच्या प्रभागाची स्थिती अशी होती की आमच्या महिला आहेत ना, पाणी भरण्यासाठी जे या परिसरातल्या बहुतांशी म्हणजे आनंदटाकी असेल, दोन एक किलोमीटरच्या अंतरावरती पाणी भरायला जावं लागत होतं. म्हणजे प्रत्येक महिला एवढ्या लांबनं पाणी भरत होते. पण दोन हजार दोनला मला त्यांनी निवडून दिलं आणि प्रथमतः पाण्याचा प्रश्न मी शंभर टक्के या प्रभागातला सोडवला आणि प्रत्येकीच्या घरात म- मध्ये पाण्याचा नळ आपण कनेक्शन त्या ठिकाणी दिलं. आणि आतापर्यंत त्या महिला आजही मला मी प्रचाराच्या निमित्ताने प्रभागात फिरत असताना मला त्या सांगतायत की ताई, आम्ही ज्यावेळेस पाणी भरतो त्यावेळेस तुमची आठवण आम्हाला त्या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ह्याचं समाधान मला खूप त्या ठिकाणी वाटतं. पण एक अशी खंतही वाटते की काही काळ मी याच्या बाहेर होते, कारण दोन हजार सतराला थोड्या मताने पराभव झाल्यानंतर मी याच्यानंतर बाहेर असल्यानंतर दुसरे जे होते, आज अशी परिस्थिती आहे या प्रभागामध्ये की जे नळाला पाणी येतं ना, ते अक्षरशः अर्धा अर्धा तास पुढे सोडून द्यावं लागतं. एक ड्रेनेजचं पाणी अक्षरशः त्या लाईनमधनं येतं आणि त्या अर्धा तासानंतर त्या महिलांना ते स्वच्छ पाणी आल्यानंतर ते भरावं लागतं. म्हणजे इतकी बा घाण, म्हणजे इतकी बिकट अवस्था त्या पाण्याची, म्हणजे एवढं नरकाचं पाणी पिल्यागत त्या महिलांना आपण अक्षरशः नरकाचं पाणी त्या सगळ्या वस्तीला, सगळ्या नागरिकांना आरोग्याच्या दृष्टीने इतकं ते हानिकारक आहे. आज आपण पाहतो इतकी रोगराई वाढली आहे, कोरोनाचा काळ सर्वांनी अनुभवलाय आणि असं जर पाणी नागरिकांना आपण जर पाजत असेल तर हे पाप आपण कुठं फेडणार, असं मी या ठिकाणी नमूद करावं वाटतं. आणि आता मला जर नागरिकांनी जर निवडून दिलं, म्हणजे शंभर टक्के माझ्या नागरिक पाठीशी, माझे मध्ये सगळ्या बंधू भगिनी ज्या असतील, आमच्या माय भग मावल्या असतील, सर्व माझ्या पाठीशी आहेतच. आणि प्रथमतः मी हा मुद्दा मी त्या हे काम मी हाती घेणार आहे की प्रभागातल्या सर्व पाण्याच्या लाईन चेंज करून ज्या पाण्याच्या टाक्या आम्ही दोन हजार बाराला आम्ही नारळ फोडलेत अजितदादांच्या हस्ते पाण्याच्या टाक्यांचे, आणि त्याचं श्रेय आता दुसरे लाटतायत, पण त्या पाण्याच्या टाक्या सुद्धा अजून भरलेल्या नाहीत, त्या कामही ती अपुरी आहेत, ती कामं पूर्ण करणार. आणि प्रत्येक लाईन प्रत्येक गल्लीमध्ये असेल, प्रत्येक सोसायटीमध्ये असेल, मेन रोडला असतील, सर्व पाण्याच्या लाईन नवीन टाकून लोकांना स्वच्छ पाणी कसं जाईल याचा माझा प्रयत्न असणार आहे.
सक्षमीकरणावर काय काय कामं असतील महिला, कारण अशा ब- बऱ्याच महिला असतील ज्यांना अ, काय म्हणतात काही कामं नाही आहेत किंवा हे मुद्दे प्रामुख्याने असतात प्रत्येक प्रभागामध्ये.
हा कामं नाहीत. हां,
एक महिला म्हणून तुम्ही त्यांना कसं सहकार्य करणार?
ज्यावेळेस दोन टर्म महानगरपालिकेमध्ये काम करत असताना त्यावेळेस प्रभागामधल्या अनेक महिलांचा संच म्हणजे महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक बचत गट मी त्या ठिकाणी स्थापन केले आणि ते बचत गट इतके सुंदर चालले की त्या त्यामधनं महिलांची एकजूट झाली आणि त्यातनं त्या माध्यमातनं महिला काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी जॉब करत होत्या, काही छोटे मोठे उद्योगधंदे करत होत्या. आता अशी परिस्थिती की ते बचत गट पण बंद झालेत आणि त्याकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही. आणि मी आत्ता निवडून आल्यानंतर प्रथमतः महिलांची एकजूट करणार, महिलांचे बचत गट करणार आणि त्याच्या माध्यमातून त्यांना अनेक प्रशिक्षणं देण्यात देण्याचं काम करूया. कारण की महिला जर काहीतरी शिकल्या तर काही पुढे छोटे मोठे व्यवसाय करू शकतात आणि घर बसल्या एक आपल्या संसाराला हातभार लागावा म्हणून काहीतरी उद्योगधंदे छोटेसे त्यांना घर बसल्या करता येतील असं आम्ही काहीतरी उद्योग त्यांना देणार आहोत आणि त्यातनं महिलांचं सबलीकरण होणार आहे आणि महिला पुढे जाऊन आपल्या घरासाठी कुठेतरी थोडाफार हातभार लावू शकते.
मी जेव्हा तुमच्या कुटुंबियांसोबत बसलेले तेव्हा मला काही गोष्टी कळाल्या आणि मला वाटतं हा मुद्दा तुमच्या प्रभागासोबतच पुणेकरांनाही कळला पाहिजे. कोविडच्या काळामध्ये एका गंभीर आजाराने ग्रस्त होतात तुम्ही, कॅन्सरसारख्या आजाराशी तुम्ही झुंज दिली आहे, यशस्वीपणे तुम्ही म्हणजे त्या आजारातून बाहेर आलात आणि उभ्या आहात आता निवडणुकीमध्ये. स्वतः आजाराशी झुंज देत होतात, पण त्याही वेळी अगदी प्रत्येक म्हणजे प्रत्येक लोकांसाठी बेड उपलब्ध करून देणं किंवा सगळ्या गोष्टीची काळजी घेणं हे सगळं तुम्ही केलेलं आहे, त्यावर काय सांगाल?
कारण इतक्या वर्ष मी या राजकारणामध्ये आहे म्हणून राजकारण मी कमीच केलं, खरं तर मी समाजकारणच जास्त केलं. आणि मला ज्यावेळेस हा आजार झाला त्या आजाराशी झुंज देत असताना खरं तर मला सांगायचं की जनतेच्या आशीर्वादामुळे मी या आजारातनं बाहेर पडले. कारण त्या माझी जी जनता आहे, जे माझे जे मायमावले आहेत त्या प्रार्थना करत होत्या की ताईंना ह्या आजारातनं देव कसा बाहेर बरं करेल आणि त्यातनंच मी ह्या आजारातनं त्यांची एक ताकद माझ्या मागे होती. कारण ही जनता खंबीरपणे माझ्या आत्तापर्यंत पाठीमागे माझ्या पाठीशी राहिलेली आहे आणि त्यांच्या खंबीरपणामुळेच मी आजारातनं बाहेर येऊ शकले. आणि माझे एक एक माझी माझं कर्तव्य होतं की ही जनता माझ्या मागे जर खंबीर आहे तर ह्यांच्यासाठी तरी आज कोविडसारखा भयानक त्यावेळेस संकट आपल्या सर्वांवर आलं होतं आणि त्यामुळं मला ज्यावेळेस फोन यायचे त्यावेळेस मी दवाखान्यात होते तरी पण फोनवरती ह्या कोणाला दवाखान्यात बेड उपलब्ध नाही आहे तर त्या ठिकाणी बेड उपलब्ध करून देत होते. कोणाला वॅक्सिन घ्यायचे तर त्यावेळेस फोन करून मी त्या ठिकाणी त्यांना वॅक्सिनची व्यवस्था किंवा त्या दुसऱ्या लाटेमध्ये एक ते इंजेक्शन लागायची घ्यायला तर ती कुठून मिळतील, मी त्यावेळेस सर्व आपल्या नेत्यांना फोन करायचे की मग ती इंजेक्शन त्या पेशंटसाठी उपलब्ध करून द्यायचे. म्हणजे एक आपलं आपले बी एक जबाबदारी असते ना की आपण ते तर प्रतिनिधित्व आपण जनतेचं करत असतोय आणि त्या जनतेसाठीच आपण एक माझं विजन आहे की हे जनतेसाठीच आपण काहीतरी देवांनी आपल्याला पाठवले सेवा करण्यासाठी, आपण ह्या जनतेचीच सेवा करायची. आणि हेच ध्येय धरून आता मी परत एकदा या निवडणुकीला सामोरे जाते की मला पुढे जाऊन माझी जनता मला ही सेवा करण्याची संधी देणारच आहे आणि त्यामुळेच मी परत एकदा या निवडणुकीला सामोरे जाते.